मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सर आणि विकास सर जगदाळे. सर नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल आगामी मैदानाच्या संदर्भामध्ये? आगामी भरपूर मैदानं ठेपलेले आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
आगामी भरपूर मैदान आहेत, परंतु या ठिकाणी जुनी रूढी आणि जुनी परंपरा त्याच पद्धतीतल्या या ठिकाणी जे मैदान आहे सिद्धनाथ व महालक्ष्मी यात्रेनिमित्त हिंदकेसरी म्हणून ज्या मैदानाला या ठिकाणी संबोधलं जातं, हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदान, एकसष्ट फाट्याचं मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे बघितलं जातं. त्या एकसष्ट फाटा मैदानाचं आयोजन नियोजन गारवड फाट्यावरती केलेलं आहे. दिनांक सतरा तारखेला सतरा तारखेला ओपनचं भव्य दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदानाचं आयोजन केलेलं आहे. एक नंबरचं बक्षीस आहे एक लाख अकरा हजार रुपये. त्या पटीत या ठिकाणी खालची बक्षीस आहे. आणि या ठिकाणी मैदान जे आहे जुनी रूढी जुनी म्हणजे आम्ही जन्माच्या आधीपासून ते मैदान त्या ठिकाणी होत असते, परंतु आम्हाला कळायला लागल्यापासून आम्ही त्या मैदानावरती जात असतो आणि मैदानाची जी पारदर्शकपणा म्हणतो आपण त्या ठिकाणी ते आपल्याला पाहायला मिळतं.
काय आव्हान कराल ओपनचं जे मैदान होणार आहे त्या संदर्भामध्ये?
नाही, आव्हान आता काय झालेलं आहे माहिती आहे का, बैलगाडी मालकाने शक्यतो करून सगळ्यांनी ऑनलाईन नोंद करा. ऑनलाईन नोंद केल्यानंतर आदल्या दिवशी लॉट पडल्यानंतर आपल्याला कळते आपली गाडी कुठं आहे, कितव्या तासावरती आहे. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी सोयीस्कर पडते आणि कमिटीला या ठिकाणी सोयीस्कर पडतं.
विकास सर, काय सांगाल दुसऱ्या आगामी मैदानाच्या संदर्भात?
त्याच फाटीवर दुसऱ्या दिवशी अठरा ऑगस्टला मैदान आहे आणि यावर्षी तीच यात्रा कमिटी म्हणजे जे सिद्धनाथ आणि महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जुनं हिंदकेसरी मैदान म्हणून जे देशमुख पट्ट्याचं मैदान आहे, त्याच यात्रा कमिटीनं काय केलेलं आहे की आदतला सुद्धा या ठिकाणी एक स्टेज किंवा व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते मैदान दिनांक अठरा ऑगस्टला गारवड फाटीवरती संपन्न होणार आहे. आणि प्रथम क्रमांक आहे रोख रुपये एक्क्याऐंशी हजार, पंचावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस, पंधरा, अकरा आणि दहा अशा प्रमाणात त्यांनी बक्षिसं आयोजित केलेली आहेत.
अ, फाटीच्या संदर्भात काय सांगाल? आदत बच्चांसाठी कशी फाटी?
टेबल फाटी आहे ती. आपण गारवडचं बघितलंच फाटी, कारण त्या मैदानावर बरीच मैदानं झालेली आहेत आणि मला वाटतंय की आदतला एक चांगलं व्यासपीठ आहे. लवकर म्हणजे आदतची वासरं हिंदकेसरी होण्यासाठी.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध झेंडापंच दनोडे बापू कोरेगावकर. बापू नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल आगामी जे अ, माळशिरस या ठिकाणी मैदान होते, सतरा तारखेचं असेल, अठरा तारखेचं असेल, एकसष्ट फाट्याचं देशमुख.
हां, एकसष्ट फाट्याचं. हा, तिथं मला ज्या जनता काय म- मीच आहे.
बर.
आणि व्यवस्थित मैदान एक नंबर असतं. दरवर्षी त्यांनी एक नंबर मैदान करते ती.
हां
गॅलरी बिलरी सगळे व्यवस्थित बघण्यासारखं मैदान असतं. मी येणार आहे, तुम्ही बी या सगळ्यांनी.
हां. आणि झेंडा टाकताना काय सुट्टी मेकरांना काय आव्हान करायला? आदतचं न ओपनचं पण आहे ना आदतचं पण मैदान आहे.
नाही नाही, सुट्टी मेकरनं आपापली बैल व्यवस्थित धरणे आणि व्यवस्थित सोडणे, झेंड्याकडे लक्ष देणे.
हां हां.
आमचं काय, आम्हाला कोणा दुजाबाजा काय करायचं नाही. आपल्याला काय करायचं, आपलं नंदी व्यवस्थित हे करायचं एवढंच बस, बाकी काय नाही.
दोन्ही दिवस तुम्हीच असणार आहे.
हा, दोन्ही दिवस.
बरं, चालतंय, धन्यवाद बापू.
धन्यवाद.